मराठीसोबतच हिंदी कलाविश्वातही स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Amruta Khanvilkar. अनेक बॉलिवूड सिनेमांमध्ये उत्तम भूमिका साकारत अमृताने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर तिने 2015 साली अभिनेता Himanshu Malhotra लग्नगाठ बांधली. मात्र सध्या त्याची एक जुनी मुलाखत व्हायरल होते. या मुलाखतीत त्याने बायको त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी असल्याबद्दल त्याला काय वाटतं यावर भाष्य केलंय. हिमांशूने काही महिन्यांपूर्वी फिल्मी बीट या चॅनेलला मुलाखत दिली होती. यावेळी तो म्हणाला, मी कधी असा विचार केला नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीचं नशीब, त्याचा प्रवास वेगळा असतो. 2004मध्ये झी सिनेस्टार्समध्ये आम्ही भेटलो. आमचे मार्ग एकमेकांना भेटले. त्यानंतर तिचा स्वतःचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर तिने टेलिव्हिजन शोमध्ये काम करण्यास सुरुवात केली. मी सुद्धा काम करत होतो. काही वर्षांनंतर तिने सिनेमांमध्ये काम करण्यास सुरुवात केली. मी सुद्धा एका सिनेमात काम केलं होतं, पण तो सिनेमा अजूनही रिलीज झालेला नाहीये. कधी यश तुम्हाला मिळतं, कधी दुसऱ्याला मिळतं. एक काळ असाही होता जेव्हा तिच्याकडे काम नव्हतं. तेव्हा तिला मी म्हटलं की जोगीजींना जाऊन भेट, ते एका सिनेमासाठी कास्टिंग करतायत. त्यानंतर ती त्यांना जाऊन भेटली आणि आठवड्याभरात तिला राझी सिनेमा मिळाला. त्यानंतर पुढच्याच वर्षी मी धर्माबरोबर शेरशाह सिनेमासाठी काम केलं. हे असंच चालू राहणार आहे. त्यामुळे त्याच्यातील चुका काढत बसलो तर आपण आयुष्य कधी जगणार? ज्यांच्यासोबत मला आयुष्य घालवायचंय त्याच्याबद्दलच मला असुरक्षित वाटू लागलं तर कसं चालेल, असंही हिमांशूने म्हटलंय. अमृता आणि हिमांशूची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.